श्री स्वामी समर्थ सर्वांना. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आपली नवरात्र चालू आहे आणि ह्या नवरात्रीमध्ये भगवंताची माझ्यावर थोडी विशेष कृपा झाली आहे, ज्यामुळे मला ना तिरुपती बालाजीची, व्यंकटेशाची, गोविंदाची ब्रह्ममहोत्सवाची श्रीवरीची सेवा मिळाली आहे. नवरात्रीमध्ये ना आपल्याकडे 9 दिवसाचे उपवास करण्याची खूप पद्धत आहे. कोणी त्या एक टाईम उपवास सोडतं, कोणी 9 दिवसांचे कंटिन्यू उपवास करतात. आणि इकडे बालाजीला ना, तिरुपतीला उपवास हा प्रकारच नाही आहे. म्हणजे इथे ना असं आहे की तुम्ही भगवंताच्या घरी आलेत आणि भगवंताच्या घरी येऊन तुम्ही उपाशी कसे राहणार ना, त्याच्यामुळे भरपेट तुम्ही जेवण करा आणि सेवा करा. आणि असंच आमच्या ग्रुपमधल्या पण काही लेडीज आहेत ज्यांचे 9 दिवसाचे उपवास आहेत. आणि मग इथे फराळाची ना काहीच व्यवस्था नाही आहे. म्हणजे असं तुम्हाला भगर, साबुदाणा वगैरे असं काहीच नाही मिळत. तुम्हाला इथे जेवण, प्रॉपर जेवणच भेटतं. आणि ना त्याच्यामुळे ना थोडंसं स्ट्रगल सर्वांना करावं लागतं आहे. आणि ह्या उपवासाच्यावरून आणि हे जे फराळ आहे त्याच्यावरून मला एक भागवतात ऐकलेली कथा सांगावीशी वाटते. खूप सुंदर कथा आहे, तो सांगण्याचा मी प्रयत्न करते. एका गावामध्ये ना एक 20-25 वर्षाचा मुलगा असतो. तो ना इतका भुक्कड असतो, इतका भुक्कड की त्याला ना जेवणाशिवाय दुसरं काही सुचतच नसतं. म्हणजे सकाळी उठला झोपेतून की किचनमध्ये जायचं, काय आहे खायचं, थोडंसं फिरायचं, आराम करायचा, पुन्हा यायचं, काय आहे खायचं. म्हणजे 24 तास त्याच्या डोक्यामध्ये ना खाणं खाणं खाणंच असतं. उठसूट म्हणजे जेवणाशिवाय त्याला दुसरं काही येतच नसतं. आणि त्याच्या ह्या स्वभावामुळे ना घरचे खूप परेशान होतो. तो काम धंदा काहीच करत नसतो, फार आळशी असतो. म्हणजे फक्त खायचं आहे, झोपायचं, आराम करायचा, जसं फिरायचं, बस एवढंच. आणि मग ना त्यांच्या घरच्यांचं असं होतं की आता याचं वय होतं आहे, याचं आपल्याला लग्न करायचं आहे आणि हा जर काही कामधंदाच करणार नाही तर आपण याचं लग्न कसं करणार ना. हा फक्त खाणं आणि आराम करणं याच्या व्यतिरिक्त काही करतच नाही. मग ते काही नाही, त्याला घरातून हाकलून देतात की जेव्हा आपण याला घरातून काढू ना आणि जेव्हा याला खायला भेटणार नाही, जेव्हा याला जेवणासाठी स्ट्रगल करावं लागेल ना, तेव्हा तो स्वतःच्या पोटासाठी का होईना काही तर काम करेल. म्हणून ह्या याच्याने ते ना त्याला घरातून काढून देतात. मग हा ना असा फिरत फिरत ना मंदिरात येतो. त्याला तिथे दिसतं की काही साधू संत आलेले आहेत, काही गुरु आहेत, काही शिष्य आहेत आणि त्यांचं तिथे ना फार आदरातिथ्य चालू आहे. त्यांना पंचपक्वान्न तिथे तिथले सेवेकरी देत आहेत. तो हे सगळं बघतो ना, तर त्याला फार त्याचं आश्चर्य वाटतं की किती छान यांचं जेवण वगैरे आहे आणि याचं लक्ष सगळं असंही जेवणातच असतं. मग तो ना त्या गुरूंकडे जातो आणि मग तो म्हणतो की मला पण तुमचं शिष्य व्हायचं आहे. ते म्हणतात की ठीक आहे हो. मग तो म्हणतो की पण याच्यासाठी मला काही काम करावं लागेल का? तुमच्या इथे मला असं काय काम करावं लागेल? ते म्हणतात तुला काहीच काम नाही करायचं आहे, तुला फक्त रामनाम घ्यायचं आहे आणि तुला हे करायचं आहे, सेवा करायची आहे देवाची फक्त. मग तो म्हणतो की मी नुसतं रामनाम घेईल आणि तर मग तुम्ही मला 2 टाईम असं पोटभर जेवण देणार? ते म्हणतात हां, आम्ही तुला दोन्ही टाईम जेवण भेटणार ना तिथे. तो म्हणतो त्याच्यासाठी तुम्हाला वेगळं असं काहीच नाही करायचं ना? ते म्हणे नाही, वेगळं काहीच काम नाही आहे. मग तो फार खुश होतो की आपल्याला कामही करायचं नाही आणि आपल्याला नुसतं राम राम म्हणायचं आहे आणि 2 टाईम आपल्याला पोटभर जेवण पण भेटणार आहे. आणि मग तो की नाही त्या गुरूंसोबत त्यांच्या आश्रमात चालला जातो. त्यांचा आश्रम हा नदीकाठी म्हणजे शरयू नदी किनारी असतो अयोध्येमध्ये. आणि मग तो तिकडे जातो आणि त्याला फार खुशी होते की सकाळी मग तो उठतो आणि त्याचं असं असतं, उठलं की आधी किचनमध्ये जायचं, आज काय बनतंय, आज काय बनतंय. मग तिथे गेल्यावर त्याला कळतं की आधी देवासाठी नैवेद्य केला जातो, मग तो देवाला नैवेद्य दाखवला जातो. जेव्हा देवांना नैवेद्य दाखवतात तेव्हा पडदे लागतात आणि मग आरती वगैरे होते, मग त्याच्यानंतर आपल्याला प्रसाद भेटतो म्हणून. मग त्याला फार हे कसं असतं की कधी देवाला नैवेद्य दाखवणार, कधी आरती होईल, कधी मला जेवण भेटणार. आणि देवासाठी नैवेद्य बनत असतो, त्याच्यामुळे असं रोज पंचपक्वान्न दोन्ही टाईम त्याला भेटत असतो. तो इतका खुश होतो, इतका खुश, कामधंदा काही करायचा नाही आहे, फक्त रामनाम घ्यायचं आहे आणि 2 टाईम आपल्याला जेवण करायचं आहे, बस. याच्या व्यतिरिक्त तो काहीच करत नसतो. असेच त्याचे ना 10-12 दिवस होऊन जातात आणि मग ना येते एकादशी आणि तोपर्यंत याला एकादशीबद्दल काहीच माहिती नसतं. याची सवय असते, उठलं की आधी किचनमध्ये जायचं आणि बघायचं की आज काय बनतंय देवासाठी म्हणून, काय आहे आज नैवेद्याला. आणि तो जातो तर तिथे आचार्य शांत बसलेले असतात. मग तो त्यांना म्हणतो की अरे आज तुम्ही विसरले का? आज तुम्ही तर काही कामच नाही करत आहे, स्वयंपाकच बनवत नाही आहे, नैवेद्य तयार झाला आहे का? ते म्हणतात नैवेद्य नाही, आज तर काही स्वयंपाक बनणार नाही. तो म्हणतो का, असं का? तर तो म्हणतो की अरे आज एकादशी आहे, तुला माहिती नाही का? तो म्हणे एकादशी ती काय असते? म्हणे अरे एकादशीला व्रत असतं, आज नैवेद्य नाही बनत आणि आज म्हणजे जेवण बनवतच नाही, देवाला जेवणाचा भोग दाखवला जात नाही आणि आपणही खात नाही, आज सर्वांचे उपवास असतात. तो म्हणतो सर्वांचे म्हणजे माझं पण? ते म्हणे हां, स्वयंपाक बनणारच नाही तर तुझा पण उपवास आला ना. त्याला फार टेन्शन येतं. मग तो त्याच्या गुरुकडे जातो. तो म्हणतो की तुम्ही त्या आचार्याला सांगा की तू मला काही एकादशी वगैरे करायची नाही आहे, माझ्यासाठी काहीतरी बनव म्हणून. मग त्याचे गुरु म्हणतात की नाही नाही, असं नाही आहे, एकादशीचं व्रत तर हे कंपल्सरी सर्वांना करावंच लागतं. तो म्हणतो मला पण? म्हणे हो. मग तो म्हणतो की त्याच्या गुरुंना म्हणतो तुम्ही माझ्यावर असा अन्याय नका करू, तुम्हाला माहिती आहे मी उपाशी तर राहू नाही शकत, तुम्ही काहीही करा पण माझी जेवणाची व्यवस्था करा म्हणून. मग तो ना ऐकायलाच तयार नाही. त्याचे गुरु त्याला समजवतो पण तो ऐकायलाच तयार नाही. मग त्यांच्या गुरुला त्याचं आता एवढ्या दिवसात त्यांना कळून जातं ना की याचं ना म्हणजे सगळं लक्ष अन्नात आहे आणि हा खरंच खूप याला भूक लागते, हा उपाशी राहूच शकत नाही. मग ते म्हणतात की ठीक आहे. मग त्या आचार्याला सांगतात की याला थोडंसं पीठ वगैरे दे आणि हे सगळं भाजी आणि तुझ्या पोळ्या हे सगळं तू बनवायचं, तुला आचारी बनवून नाही देणार. तो म्हणतो की ठीक आहे चालेल. आणि त्याने कधीच स्वयंपाक केलेला नसतो कारण की तो काही कामधंदा करतच नसतो. पण मग त्याचे गुरुजी म्हणतात की तुला आम्ही ना ही आपलं जे स्वयंपाकघर आहे इथे तर नाही स्वयंपाक बनणार. मग तो म्हणतो मी कुठे जाऊ? मग ते म्हणतात की तू नदीकाठी बस, तिथे चूल मांड आणि तिच्यावरती तुझ्यासाठी पोळी आणि भाजी बनव.
मग तो म्हणतो, ठीक आहे, मरता क्या ना करता, मला खायचं आहे तर मी तर काहीही करायला तयार आहे. आणि मग तो ते पीठ वगैरे घेतो आणि जायला लागतो. मग त्याचे गुरुजी त्याला म्हणतात, पण एक काम कर, आपला नियम आहे, स्वयंपाक तयार झाला की आधी देवाला नैवेद्य दाखवायचा, रामाला नैवेद्य दाखवल्याशिवाय तू जेवण नाही करायचं. तो म्हणतो ठीक आहे, चालेल. मग हा जातो, ते मग कसं तरी कणिक मळतो, अशा जाड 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 6 पोळ्या बनवतो. त्याचा हिशोब असतो की देवाला 2, त्याला काय म्हणते, देव किती खातात ना, देवाच्या 2 पोळ्या, माझ्या 4 पोळ्या, त्याचा हिशोब पक्का असतो. आणि भाजी बनवतो आणि मग बघतो असा बसतो तो. आणि मग त्याला एकदम आठवतं की माझ्या गुरूंनी मला सांगितलेलं आहे की देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय तू खायचं नाही. मग आणि असं असतं ना की जेव्हा नैवेद्य दाखवतात तेव्हा त्याचं लक्ष सगळं अन्नात असतं, म्हणून त्याला लक्षातच नसतं. आणि जेव्हा देवाला नैवेद्य दाखवला जातो तेव्हा पडदा बंद होतो, त्याच्यामुळे देव येतात नाही येत, देव कसं खातात त्याला काही माहिती नसतं. मग याला असं वाटतं की देवाला नैवेद्य दाखवायचा म्हणजे देव येणार, देव जेवणार आणि मग आपण खायचं. मग हा तिथे देवाला आमंत्रण देतो की प्रभुराम, तुमच्यासाठी नैवेद्य बनवलेला आहे, या आणि खा. आणि हा बसून राहतो बाजूला. बराच वेळ होतो, राम काही येतच नाही. आणि याला हे माहितीच नाही आहे की पडद्याच्या मागे काय असतं, म्हणून देव काही येत नाहीत, हे फक्त भाव आहे, नैवेद्याला अर्पण केलेला असतो फक्त, देव साक्षात येत नाही. पण याला काय माहिती ना की देव येतच नाही म्हणून. आणि मग हा बघतो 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 की देव काही येत नाही. मग हा विचार करतो की अरे किती वेळ झाला ना देव येत नाही. मग त्याला एकदम लक्षात येतं की रोज प्रभू रामांना तर सवय आहे ना की मंदिरामध्ये जायचं आणि तिथे जेवण भेटतं. मग तो म्हणतो की देवाला माहितीच नाही आहे की आज मंदिरात जेवण नाही आहे, इथे जेवण आहे, की देवाने इथे यावं. म्हणून तो ना प्रभू रामांना बोलवायला लागतो. आणि देवाला बोलवण्यासाठी तो म्हणतो, राजा राम आइए, प्रभु राम आइए, मेरे भोजन का भोग लगा जाइए. राजा राम आइए, प्रभु राम आइए, मेरे भोजन का भोग लगा जाइए. तरी देव येत नाही. मग त्याला वाटतं की देव ना मंदिरात जाणार असतील. मग तो म्हणतो देवाला, आचमनी ना अर्घ आरती यही आज मेहमानी, रूखी रोटी खाओ प्रेम से पियो नदी का पानी. आचमनी ना अर्घ आरती यही आज मेहमानी, रूखी रोटी खाओ प्रेम से पियो नदी का पानी. त्याला वाटतं की देवाला कसं आचमनाची सवय आहे, आरतीची सवय आहे, पण ना आज इथे आरती आहे ना धूपबत्ती आहे, आणि देवाला रोज पंचपक्वान्नाचा नैवेद्य असतो, याच्याकडे तर साधी रुखी सुकी रोटी आहे आणि पिण्यासाठी तर नदीचं पाणी आहे. म्हणून तो म्हणतो, आचमनी ना अर्घ आरती आज यही मेहमानी, रूखी रोटी खाओ प्रेम से पिओ नदी का पानी. आचमनी ना अर्घ आरती आज यही मेहमानी, रूखी रोटी खाओ प्रेम से पिओ नदी का पानी. राजा राम आइए, प्रभु राम आइए, मेरे भोजन का भोग लगा जाइए. राजा राम आइए, प्रभु राम आइए, मेरे भोजन का भोग लगा जाइए. तरी देव येत नाही. मग त्याला असं वाटतं की देव ना इथे माझ्याकडे खायला साधं असं भाजीपोळी आहे ना, म्हणून बहुतेक येत नसेल. देवाला तर रोज पंचपक्वान्नाची खायची सवय आहे, म्हणून देव येत नाही आहे. मग तो देवाला पुन्हा म्हणतो, भूल करोगे यदि तज दोगे भोजन रूखे सूखे, भूल करोगे यदि तज दोगे भोजन रूखे सूखे, एकादशी आज मंदिर में बैठे रहोगे भूखे, एकादशी आज मंदिर में बैठे रहोगे भूखे. राजा राम आइए, प्रभु राम आइए, मेरे भोजन का भोग लगा जाइए. राजा राम आइए, प्रभु राम आइए, मेरे भोजन का भोग लगा जाइए. तो देवाला म्हणतो की देवा, तू भूल करतोय. जर तुला असं वाटत आहे की याच्याकडे तर फक्त रुकी सुकी रोटी आहे, माझ्या मंदिरात तर मला पंचपक्वान्न आहे, पण देवा मी तुला सांगतो, तू जर मंदिराच्या भरोशे राहशील ना तर तुला उपवाशी राहावं लागेल. कारण की आज मंदिरमध्ये एकादशी आहे, तिथे काही स्वयंपाक बिंपाक बनणार नाही आहे. त्याच्यामुळे इकडे ये, इथे रुकी सुकी का होईना भेटते खायला. आणि त्याच्या ह्या भावावरती ना प्रभू राम इतके प्रसन्न होतात, इतके प्रसन्न होतात आणि श्री रामचंद्र माता सीतासोबत तिथे प्रकट होतात. आणि जसा हा देवाला बघतो ना, तर जसं मूर्ती बघितलेली असते रामाची, मग तो म्हणतो की हेच भगवंत आहेत. आणि राम इतके सुंदर, इतके सुंदर दिसत असतात आणि त्याला इतका आनंद होतो की बापरे, आले माझे देव, आता म्हणजे हे पटकन जेवतील, मी जेवायला मोकळा. आणि जशी त्याची नजर माता सीतावर जाते, त्याला तर फार टेन्शन येतं, कारण की त्याच्या गुरुने सांगितलं असतं की रामाला बोलवायचं आहे. त्याला वाटलं देव म्हणजे हा एकच देव येत असेल. आणि जसा तो माता सीतेला बघतो ना, तर त्याच्या मनामध्ये येतं की बापरे, आता ह्या पण आलंय म्हणजे यांना पण जेवण द्यावं लागेल की काय. त्याचं ते कॅल्क्युलेशन असतं पोळ्यांचं. आणि मग तो देवाचं स्वागत करतो, तो म्हणतो या या या. मग राम म्हणतात की "बरं झालं तू मला इकडे बोलवलं, नाहीतर मी त्या मंदिरात तर एकादशी मी तर उपाशीच राहिलो असतो." तो म्हणे, "म्हणून तर मी तुम्हाला इकडे बोलवलं." मग तो म्हणतो की "प्रभू तुम्ही आले ठीक आहे, पण ह्या कोण आहे?" मग राम म्हणतात की "अरे ही माझी पत्नी आहे, ही माझी धर्मपत्नी आहे सीता." तो म्हणतो, "पण मला नव्हतं माहिती की ह्या पण येतात जेवायला." तर मग ना देव हसतात. ते म्हणे, "नाही, ही ना माझ्यासोबतच असते म्हणे, ही येते." मग तो म्हणतो की "ठीक आहे, आली तर ठीक आहे, म्हणजे मी तो स्वयंपाक तसं बनवला आहे. तर आता मी माझ्या हिश्श्यातलं यांना देईल, पण मला थोडंसं म्हणजे ॲडजस्ट करावं लागेल." त्याचं मन इतकं होतं ना, की यार आता माझ्या 2 पोळ्या आता माता सीतेला द्याव्या लागतील आणि मला थोडंसं अर्धं पोट उपाशी ठेवावं लागेल. म्हणजे त्याला त्याचं वाईट वाटत असतं. पण जेव्हा तो देवाला बघतो ना, त्याच्या मनात इतकं येतं, तो म्हणतो की "देवा काहीही म्हणा, तुम्ही ना खूप सुंदर आहे." राम म्हणतात, "हां, ते सगळं ठीक आहे. पहिले तू मला जेवायला दे, मला खूप भूक लागली आहे." मग त्याच्या त्या 6 पोळ्या असतात. 2 पोळ्या तो प्रभू रामांना देतो, 2 पोळ्या माता सीतेला देतो आणि 2 पोळ्या त्याच्यासाठी ठेवतो. आणि मग ना थोडी-थोडी भाजी वाढतो आणि मग बघतोय आणि प्रभूंचं तो इतकं सुंदर दर्शन करतोय आणि त्याला म्हणजे तो त्या क्षणाला ना त्याची भूक विसरून जातो. आणि प्रभू जसं त्यांचं जेवण होतं ना, तितक्यात श्रीराम म्हणतात की "काही म्हण म्हणे, तू ना स्वयंपाक खूप चविष्ट बनवला आहे. मला ना अजून थोडी भूक आहे. तू मला अजून एक पोळी दे दे ना." मग तो म्हणतो की म्हणजे एकदम असं होतं की 2च पोळ्या आहे. ऑलरेडी माझ्या हिच्यातल्या हिश्श्यातल्या माता सीतेने 2 पोळ्या खाल्ल्या आहे आणि भगवंत त्याची ना अशी म्हणजे त्याच्यावर कृपा करत असतात. आणि मग तो एकदम जड अंतःकरणाने ना त्याच्यातली एक पोळी ना देवाला देतो, की ठीक आहे घ्या. आणि असं असतं की देवा आता प्लीज मागू नका. <laughs> मला एकच पोळी ती मला राहू द्या म्हणून. आणि मग देव जेवतात आणि देव म्हणतात की "अरे मला अजून भूक होती, पण ठीक आहे जाऊ दे, तुला राहणार नाही ना?" मग तो म्हणतो, "हां, मला राहणार नाही." मग तो म्हणतो की "ठीक आहे." मग तो म्हणतो की "प्रभू तुम्ही पुढच्या एकादशीला पण येणार ना?" मग राम म्हणतात, "हां, एकादशीला तर मला इथेच यावं लागेल ना, कारण की मंदिरात तसंही मला नैवेद्य नाही असतो ना." तो म्हणतो की "ठीक आहे, चालेल. मग माता सीता पण येणार ना तुमच्यासोबत?" ते म्हणे, "हो." नाही म्हणजे मग त्यांच्या हिशोबाने पण मला स्वयंपाक बनवावा लागेल ना. आज तर त्यांनी माझं खाल्लं ना. मग राम हसतात, म्हणतात, "नाही, नाही, नाही, ठीक आहे." मग तो म्हणतो की "ठीक आहे, मग मी दोघांच्या हिशोबाने स्वयंपाक करेल." मग तो पुन्हा आश्रमात येतो. मग त्याचे गुरु म्हणतात, "का रे तू खुश असेल ना आज, म्हणजे तुला खायला भेटलं हे ते, तरी एवढा नाराज काय आहे?" तो म्हणतो, "कुठे खायला भेटलं? तुम्ही सांगितलं प्रभूंना बोलवा, प्रभू आले आणि ते माता सीतेला घेऊन आले आणि माझ्याही हिश्श्याचं त्यांनी अर्धं खाऊन घेतलं. आता पुढच्या वेळेस ना मला तुम्ही ना थोडं जास्त देत जा. तुम्ही एक देव सांगता तिथं 2-2 देव येतात." मग त्याच्या गुरूंना वाटतं की हा असं काय बोलतो ना आणि त्यांना वाटतं की हा ना खूप भुक्कड आहे, याला भूकच खूप असते, त्याच्यामुळे ना याला कमी पडलं असेल म्हणून.
मग असेच दिवस जाता. मग येते 15 दिवसांनी पुन्हा एकादशी आणि मग तो जातो आचार्याकडे आणि मग म्हणतो की मला ना अजून एका व्यक्तीचं ना म्हणजे तुम्ही ना थोडं माझा जी पीठ देतात ना ते डबल करा. मग तो आचार्य म्हणतो कशाला डबल, म्हणे तिथे एक देव नाही आहे, तिथे दोन देव येतात, तुम्ही डबल करा. मग त्याचा गुरु म्हणतो की जाऊ दे, तो भुक्कड आहे, त्याला जास्त खायला लागतं, दे त्याला जास्त पीठ. मग तो पीठ घेतो, मग भाजी घेतो आणि मग जातो नदीच्या काठी, मस्त चूल पेटवतो आणि बनवतो स्वयंपाक आणि मग सुरू करतो तो, राजा राम आइये प्रभु राम आइये, मेरे भोजन का भोग लगा जाइए, राजा राम आइये सीता राम आइये, मेरे भोजन का भोग लगा जाइये. जसं तो बोलवतो तसे भगवंत प्रकट होतात. पण आता काय करतात ना प्रभू राम लक्ष्मणाला आपल्यासोबत घेऊन येतात आणि जसं तो लक्ष्मणाला बघतो त्याला एवढं टेन्शन येतं की एक देवाला बोलवलं की दोन देव येतात, दोन देवाला बोलवलं की तीन देव येतात. मग त्याला फार राग येतो. मग तो म्हणतो की काय प्रभू हे कोण आहे आता? मग राम म्हणतात की अरे हा माझा लहान भाऊ आहे लक्ष्मण. मग तो म्हणतो पण तुम्ही, मी विचारलं होतं ना की माता सीतांनी तुम्ही येणार होते ना? ते म्हणे अरे मी त्याला ना तुझ्या जेवणाचं एवढं कौतुक केलं, एवढं कौतुक केलं, तर तो म्हटला की मला पण त्याच्या हातचं जेवण पाहिजे. मग तो असं हे एकदम जड अंतःकरण होऊन जातं की मी माझ्यासाठी जास्त करायचा प्रयत्न करतो, पण एक एक मेंबर वाढतंय आणि माझं जेवण कमी होतंय. मग पुन्हा तेच होतं, प्रभूंच्या दोन पोळ्या असतात त्या प्रभूंना देतो, सीता माताला तर त्याच्या दोन पोळ्या देतो आणि त्याच्यासाठी त्याने चार ठेवलेल्या असतात, तिच्यातल्या दोन पोळ्या त्याला लक्ष्मणाला द्याव्या लागतात आणि मग त्याच्यासाठी तो पुन्हा दोनच पोळ्या उरतात. आणि मग राम म्हणतात की ना तू काहीही म्हण, तू ना स्वयंपाक खूप सुंदर बनवतो, मला ना थोडी भूक अजून आहे, मला पोळी दे ना. मग ह्यावेळेस माता सीता म्हणते की जर प्रभू राम घेणार ना तर मला पण अर्धी का होईना पोळी पाहिजे. याला फार टेन्शन येतं की असं केलं तर मला काहीच उरणार नाही ना. आणि जसं पण त्याला ना मनामध्ये एक असतं की यांच्यामुळे मला खायला भेटत नाही आहे. पण जसं तो भगवंताला बघत असतो ना, भगवंताचं रूप बघत असतो ना, त्याच्या मनामध्ये ना एक वेगळाच भाव येत असतो. तो म्हणतो देवा तुम्ही काहीही म्हणा, तुम्ही खूप सुंदर आहे, तुम्हाला बघतच राहावं असं वाटतं. आणि मग प्रभू राम असतात आणि तो पुन्हा मग ना पोळी देतो आणि आज पुन्हा याला एकच पोळी उरते. मग तोच ती कशी तरी पोळी खातो आणि निघून जातो. मग आश्रमात जातो. मग त्याचे गुरुजी म्हणतात का रे असं तुझं पोट चांगलंच भरलं असेल, कारण की मागच्यापेक्षा तू तो डबल घेऊन गेला ना. तो चिडतो, तो म्हणतो कसलं पोट भरलं असेल, एका देवाला तुम्ही सांगितलं होतं म्हणे, एका देवाला बोलवतो तर दोन देव येतात, दोन देवाचं जेवण घेऊन गेलो तर आज तीन देव आले, आता मला ह्याच्यापेक्षा ना जास्त द्या. मग त्याच्या ना गुरुजींना त्याच्यावर डाऊट येतो की हा बहुतेक ना इथून पीठ वगैरे घेऊन जातो आणि बाहेर ना बाजारात विकत असणार आहे, कारण की एक व्यक्ती एवढं खाऊच शकत नाही.
मग एक पुन्हा एकादशी येते. मग हा जातो, तो म्हणतो की मला तुम्ही आतापर्यंत 5 किलो पीठ देत होते, आता तुम्ही मला 10 किलो पीठ द्या, डबल करा सगळं. मग ते आचार्य त्याच्या गुरूंना बघतात, त्याचे गुरु म्हणतात की नाही, तू याला सगळं दे, हा जेवढं मागतो ना तेवढं दे. हा एवढ्या पिठाचा हा करतो काय, हा एवढ्या पोळ्या नेतो कुठे, हा स्वतः खातो की हा विकतो अन्न, हे आपण बघू. आणि त्याचे गुरु ना त्याला सगळं सगळं एक्स्ट्राचं देतात, भाजी देतात, पीठ देतात आणि हा जातो. आणि आज हा ना हुशारी करतो. आज हा काय करतो ना, सगळं तिथे ठेवतो, हा चूलच पेटवत नाही, हा स्वयंपाकच बनवत नाही आणि देवाला बोलवतो. राजा राम आइए, सीता राम आइए, लक्ष्मण राम आइए, मेरे भोजन का भोग लगा जाइए. राजा राम आइए, सीता राम आइए, लक्ष्मण राम आइए, मेरे भोजन का भोग लगा जाइए. आणि जसं तो देवाला बोलवतो तसा तिथे साक्षात राम दरबार प्रकट होतो. राम, सीता, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, हनुमान आणि कौशल्या माता एवढे सगळे तिथे प्रकट होतात. आणि जसा तो राम दरबार पाहतो तो तसा डोक्याला हात लावतो. तो म्हणतो मला वाटलंच होतं की इथे पण आज देव चिटिंग करणार आहे. एकाला बोलवलं 2 येतात, दोघाला बोलवलं की 3 येतात आणि आज तिघांना बोलवलं तर आज तर हे पूर्ण गाव घेऊन आले आहेत. आणि मग श्रीराम म्हणतात की पटकन वाढा, मला खूप भूक लागली आहे. तो म्हणतो की हे सगळे कोण आहे? ते म्हणतात अरे हा भरत माझा भाऊ आहे, हा शत्रुघ्न पण माझा भाऊ आहे, ह्या यांच्या बायका आहेत, हे माझे. तो म्हणतो हे सगळं ठीक आहे, माणसं तर माणसं, तुम्ही माकडसुद्धा घेऊन आले सोबत. म्हणे अरे तुझ्या जेवणाचं कौतुकच इतकं आहे की सगळ्यांना तुझ्या हातचं जेवण करायचं आहे, वाढ. तो म्हणतो की मला पण माहिती होतं, मी पण हुशार आहे म्हणे, मी आज स्वयंपाकच बनवला नाही. ते म्हणे का? कारण की मी जर स्वयंपाक बनवला, मला माहिती आहे मला तर काही भेटणारच नाही आहे. जर मला काही खायला भेटणारच नाही तर मी कशाला स्वयंपाक करू, मी बनवलाच नाही म्हणे स्वयंपाक. हे इथं सगळं ठेवलंय, तुमचं तुमचं बनवा, तुमचं तुमचं खा. आणि असा रुसून ना तो एका झाडाखाली जाऊन बसून राहतो. मग प्रभूंना इतकं हसू येतं आणि मग श्रीराम ना माता सीताकडे बघतात आणि माता सीता जी साक्षात लक्ष्मी आहे ती आता स्वयंपाकाला तयार होते. आणि श्रीराम सांगितल्यावरती माता सीता स्वतः तिच्या हाताने स्वयंपाक बनवते. आज भगवंत त्यांच्या हाताने त्यांच्या भक्तासाठी आज नैवेद्य बनवत होते. आणि जसं माता लक्ष्मी साक्षात स्वयंपाक बनवते म्हटल्यावरती स्वर्गामधले सगळे देव तिथे प्रकट होतात की आज माता आम्हालाही तुमच्या हातचं खायला भेटलं पाहिजे म्हणून. आणि तिथे तो एवढे सगळे देव बघतो तर तो इतका परेशान होतो की एवढे सगळे जेवायला आलेले आहेत म्हणून. आणि त्याचे गुरु हे सगळे झाडाच्या मागे लपून न बघत असतात. त्यांना राम दरबार, स्वर्गातले देव कुणीच दिसत नसतं. त्यांना फक्त दिसतंय की हा झाडाखाली बसलेला आहे, याने तिथे चुलीजवळ सगळं सामान ठेवलं आहे, पण हा काही करतच नाहीये.
आणि तिकडे मग श्रीरामांच्या सांगण्यावरून लक्ष्मण स्वतः झाडाचे लाकडं तोडतायत. तिथे भरत कणिक मळायला घेतोय. हनुमानाने तिथे चूल पेटवली आहे. माता सीता तिथे भाजी बनवते. इतकं दिव्य स्वरूप तिथे प्रकट झालेलं होतं. एवढं दिव्य तिथे स्वयंपाक चालू असतो भगवंताच्या हातून. तिथे आज भक्तासाठी जेवण तयार होत असतं आणि तो हे सगळं बघतोय आणि इतका परेशान होतोय आणि त्याच्या मनात एक आहे, एक एक देव बघतोय तो. इतके सुंदर एवढे तेजस्वी देव त्याच्या सगळ्या समोर आहेत आणि याचं असं असतं की एवढं सगळं असल्यावर मला तर जेवायला नाही भेटत आहे, मला जेवायला नाही भेटत आहे. आणि त्याचे गुरु त्याच्याकडे येतात आणि म्हणतात, का रे, तू काही बनवतच नाही आहे, तुला भूक नाही लागली का? तो म्हणतो, मला खूप भूक लागली आहे ना. म्हणे, मग बनव ना. म्हणे, काय बनवू, हे एवढे सगळे आहेत म्हणे, यांच्यामुळे मला काहीच खायला भेटणार नाही, सगळं तर हेच खाऊन जातील. मग त्याचे गुरु म्हणतात, कोण आहे इथे? तो म्हणतो, हे काय इथे प्रभू राम आहेत, माता सीता आहे, लक्ष्मण आहे, भरत आहे, हनुमान आहेत. त्याचे गुरु इतके चकित होतात की नाही आहे इथे कोणी, त्यांना कोणी दिसतच नाही आहे. ते म्हणतात की अरे कोणीच नाही आहे इथे. तो म्हणतो तुम्हाला, तो त्यांना आश्चर्य होतो. तो म्हणतो, गुरु तुम्हाला खरंच दिसत नाही? ते म्हणतात नाही. मग तो ना श्रीरामांकडे जातो आणि तो श्रीरामांना म्हणतो, प्रभू तुम्ही माझ्या गुरुजींना दिसत नाही आहे? मग श्रीराम हसतात, म्हणतात नाही, आम्ही फक्त तुझ्यावर प्रसन्न आहे, आम्ही फक्त तुला दिसतोय. मग तो म्हणतो की का असं? मग प्रभू राम म्हणतात की जेवढं शुद्ध तुझं मन आहे, जेवढं भोळं तुझं भक्ती आहे, तेवढं भोळं, तेवढा साधा तुझा गुरु नाही आहे, म्हणून आमचं दर्शन त्यांना होत नाही आहे. तू खूप साधा भोळा आहे म्हणून तुला माझं दर्शन होतंय. आणि जसं तो हे ऐकतो ना, त्याच्या गुरुकडे जातो आणि त्याच्या गुरूंना सांगतो की प्रभू असं म्हणतायत की तुमचं मन साधं भोळं नाही आहे, तुम्ही सरळ नाही आहेत, म्हणून तुम्हाला दर्शन होत नाही आहे. आणि जसं ते हे ऐकतात ना त्याचे गुरु, त्यांना इतकं रडायला येतं आणि ते त्यांच्या ना म्हणजे गुरु एका शिष्याच्या पाय पकडतो आणि म्हणतो की तू किती नशीबवान आहे, म्हणजे मी एवढे माझं पूर्ण आयुष्य मी भगवंताची सेवा करण्यात घालवलं, रामनामात घालवलं, पण मला देवच कळाला नाही. एवढे मी पोथी पुराण वाचले, एवढे ग्रंथ वाचले, एवढं मी 18 पुराणं माझे वाचून झाले, तरी मला देव कळाला नाही. आणि तू एकादशीच्या जेवण करून, एकादशीला उपवास न करता तुला भगवंत प्राप्त झाला, तुझी किती श्रेष्ठ भक्ती आहे, असं म्हणून त्याच्या गुरुला रडू येतं. तेव्हा तो श्रीरामांना म्हणतो की काहीही असो, मी साधा आहे सरळ आहे मला ते नाही माहिती, पण माझ्या गुरूंनी मला सांगितलं म्हणून मी तुम्हाला नैवेद्य दाखवला, म्हणून मी तुम्हाला आमंत्रण दिलं. जे मला भगवंत प्राप्त झाले हे माझ्या गुरुमुळे मला प्राप्त झालेले आहे, तर तुम्हाला माझ्या गुरूंना दर्शन द्यावंच लागेल. तेव्हा साक्षात पूर्ण राम दरबार हा तिथे प्रकट झाला होता. त्याच्या गुरुला म्हणजे एका शिष्यामुळे एका गुरुला भगवंताचं दर्शन झालं होतं. आणि त्या क्षणाला श्रीरामांनी त्यांच्या त्या भक्ताला वैकुंठामध्ये वास दिला होता. आणि एक भक्त कसा असतो, कशा पद्धतीने सेवा केली जाते, कशा पद्धतीने आपण भगवंताला प्राप्त करू शकतो, याच्यापेक्षा सुंदर असं उदाहरण मला आज भेटलं नाही. हेच सगळ्यात छान अशी मला कथा वाटली की मला सर्वांना सांगावीशी वाटली. अशा पद्धतीने जेवढं तुम्ही साधं, जेवढे तुम्ही सरळ राहणार ना, तितक्या साध्या सरळ भक्तीवरती देव प्रसन्न होतो. देव फक्त आणि फक्त भावाचा भुकेला आहे. फक्त तुमचा भाव शुद्ध पाहिजे, तुमचं मन शुद्ध पाहिजे आणि एक दिवस आपल्याला सुद्धा देव प्राप्त होणार. तर नवरात्रनिमित्त ही आज मी छोटीशी कथा सांगण्याचा प्रयत्न केला. काही चुकलं असेल तर क्षमा मागते सर्वांना. श्री स्वामी समर्थ.